सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आपल्या जीवनात अढळ श्रद्धा, निर्धार आणि शांततेची ज्योत पेटवणारे रूप म्हणजेच देवी शैलपुत्री. पर्वतराज हिमालयाची कन्या आणि नवदुर्गेतील पहिले दिव्य रूप. नवरात्रीतील पहिल्या दिवशी आपण ज्यांची पूजा करतो त्या माता शैलपुत्री साधेपणातही पराक्रमाचे प्रतीक आहेत. त्यांच्या पूजेने मन स्थिर होते, पापांचा नाश होतो आणि साधकाला आध्यात्मिक उन्नतीचा मार्ग खुला होतो. चला तर मग जाणून घेऊया शैलपुत्री मातेची कथा, त्यांचे महत्त्व आणि त्यांची उपासना का करावी. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. उत्सवाचा पहिला दिवस, माता शैलपुत्री ध्यान मंत्र. वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृत शेखराम वृषारूढा शूलधराः शैलपुत्री यशस्विनी. बीज मंत्र ह्रीं शिवाय नमः. देवीचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं शैलपुत्रे नमः. पहिली माळ कन्हेर आणि लाल जास्वंदाची. नैवेद्य तुपाचा, फूल पांढरे कन्हेर किंवा लाल जास्वंद, रंग पांढरा. दुर्गेचे पहिले रूप शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. ही नऊ दुर्गांपैकी पहिली दुर्गा आहे. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आणि आराधना केली जाते. या पहिल्याच दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मुलाधार चक्रात स्थिर करतात. या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होत असते. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ आणि डाव्या हातात कमळाचे फूल आहे. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्ष राजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती असे होते. तिचा विवाह शंकराशी झाला होता. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवी देवतांना निमंत्रण दिले, परंतु त्याने शंकराला निमंत्रण केले नव्हते. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तिथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रगट केली. तेव्हा शंकराने तिला सांगितले की प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलवलेले आहे, परंतु मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तिथे जाणे मला योग्य वाटत नाही. शंकराने समजावून सांगितले तरीही तिचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे तसेच आपली आई आणि बहिणींना भेटण्यासाठी तिचे मन व्याकुळ झाले होते. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही. तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. आई आणि बहिणींनी देखील तिला गळा भेट दिली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवू लागले. नातेवाईकांची ही वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला. तिथे शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले. दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले होते. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटले. आपण इथे येऊन खूप मोठी चूक केली आहे याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन न झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून टाकले. याची माहिती शंकराला मिळाल्यावर त्याने लगेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव आहे. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मीही ती शंकराची अर्धांगिनी बनली होती. म्हणून नवदुर्गेंपैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. माता शैलपुत्री ही नवदुर्गेचे पहिले रूप मानले जाते. नवरात्राच्या पहिल्या दिवशी तिचे स्मरण करून अर्चन व पूजन केले जाते. पर्वतराज हिमालयाची कन्या म्हणून शैलपुत्री हेमवती तसेच उमा या नावानेही ओळखली जाते. या पवित्र नवरात्र उत्सवात श्री कुलस्वामिनीची सेवा करावी. दुर्गा सप्तशती पठन, नवार्णव मंत्र आणि सूक्त पठन करावे. देवांच्या ठिकाणी असलेल्या शक्तीचे दैवतीकरण होऊन त्या शक्तिरूप मूर्तीला देवी असे नाव मिळाले आणि शाक्त संप्रदायी लोकांनी तिला सर्वश्रेष्ठ देवता, आदिमाया किंवा जगदंबा म्हणून गौरविले. देवीची उग्र व सौम्य अशी दोन रूपे पाहायला मिळतात. उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी ही देवीच्या सौम्य रूपाची नावे आहेत. दुर्गा, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवीची उग्र रूपे आहेत. शैलपुत्री, ब्रह्मचारिणी, चंद्रघंटा, कुष्मांडा, स्कंदमाता, कात्यायनी, कालरात्री, महागौरी, सिद्धिदात्री अशी ही देवीची नऊ रूपे आहेत. वंदे वांछित लाभाय चंद्रार्धकृत शेखराम वृषारूढा शूलधराः शैलपुत्री यशस्विनी. शैलपुत्री मातेच्या चरणी आपण केलेली प्रार्थना ही केवळ आपल्या भक्तीची नाही, तर आयुष्यातील प्रत्येक संकटावर मात करण्याची शक्ती आहे.
पहिल्या दिवशीच्या या उपासनेने आपल्या नवरात्राची सुरुवात शुभ, मंगल आणि आध्यात्मिक तेजाने उजळो. चला तर मग सर्वांनी एकत्रितपणे माता शैलपुत्रीला प्रार्थना करूया. जय शैलपुत्री माता, आमच्या जीवनात सदैव सुख, शांती आणि समाधान नांदो. जय माता दी. असा होता आपला आजचा व्हिडिओ. आवडला असेल तर लाईक करा, नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Haripriya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.